एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन राजगुरुनगर संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा नवीन वर्षांची नवीन सुरुवात पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोसूट तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन राजगुरुनगर आपल्याकडचं जे तहसील कार्यालय हे ब्रिटिश काळातलं आहे त्या ठिकाणी जाणारे रस्ते पूर्वीच्या काळामध्ये लोक पायी यायचे किंवा घोडा घोडे घेऊन यायचे गाड्या बैलगाड्यांनी यायचे त्यावेळेला लोकसंख्या कमी होती पार्किंगचा प्रश्न नव्हता ते रस्ते काय रुंद होऊ शकत नाहीत लोकांच्या बिल्डिंग पाडणं वगैरे हे शक्य नाही तिथंच कोर्ट आहे तिथंच बँक आहे तिथंच बाकी अनेक काय आणि म्हणून आम्ही ठरवलं की बा हे जे तहसील कार्यालय आहे हे नवीन वास्तूमध्ये गेलं पाहिजे आज प्रांत कार्यालय भाड्याच्या जागेत आहे टी एल आर वेगळ्या ठिकाणी आहे कृषी खात्याची वेगळ्या ठिकाणी ही सगळी कार्यालयं एका जर बिल्डिंगमध्ये आणली तर लोकांना येण्या जाण्याच्या दृष्टीने अत्यंत सोयीचं होतं आणि म्हणून जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाची जागा ही आपण त्या ठिकाणी घेऊन मागची जी शाळा आहे ती आणि मिळून एक मोठी प्रशासकीय बिल्डिंग प्र आपल्याला त्या होईल त्याला दोन ॲक्सेस बी करता आले असते आणि ती जी शाळा आहे ती जिल्हा परिषदेची जी दुसरी जागा आहे म्हणजे आपल्या त्या मंगल वाडा रोडला त्या ठिकाणी आपण ती करायची ठरवली होती मर्सिडीज कंपनीच्या माध्यमातून आपण पैसे मागितले होते जो त्याला पाच कोटीने एक अद्यावत शाळा झाली असते एक अद्यावत त्या ठिकाणी प्रशासकीय बिल्डिंग झाली असे आणि आता जी पंचायत समिती त्याच ठिकाणी मागच्या बाजूला पंचायत समितीची इमारत झाली होती परंतु काही लोकांनी ते होऊ द्यायचं नाही म्हणून जाणीवपूर्वक त्या ठिकाणी वाद घातले आणि ते सगळं हळून पाडलं आज त्या ठिकाणी पंचायत समितीची इमारत होते स्वर्गीय सुरेश गोव्याने ते फक्त मंजूर केली त्याचं भूमिपूजन केलं पण त्याच्याकरता लागणारे पैसे हे मी अजितदादांकडून आणले आणि त्या इमारतीचं काम चालू आहे काही लोक आता त्याचं सरे घेतात मला श्रेय घेण्याबद्दल काहीच नाही किंवा आपण फक्त करून ठेवायचं असतं आणि ते पुढच्या पिढी करता असतं याची मला पूर्णपणानं जाणीव आहे कारण मी पंचायत समिती सदस्य होतो मी परिषद सदस्य होतो त्यामुळं मला या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे की आता मला परत तिथे जाऊन काही बसायचं नाही पण तो पुढच्या पिढीकरता एक काहीतरी चांगली वास्तू निर्माण करावी एवढी त्याच्यामागचा हित होता आणि मग त्याच्यानंतर परत आता आपण जुनी जी पंचायत समितीची जागा आहे त्या ठिकाणी नवीन प्रशासकीय बिल्डिंग आपण मंजूर केली सुरुवातीच्या काळात एकवीस साली त्याचं टेंडर निघालं होतं त्याची ऑर्डर झाली होती आणि त्या ठिकाणी आपण अजित पवारचे जास्त भूमिपूजनही केलं पण त्याच्यासुद्धा मध्ये अनेक अडथळे आणण्याचं काम काही लोकांनी केलं आता त्याचं भूमिपूजन झालं दरम्यानच्या काळामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये मला अपयश आलं ज्यांना यश आलं त्या लोकांनी पूर्वी त्याला विरोध केलेला आहे त्यांनी आठवावं जिल्हा परिषदेमध्ये काही काय ते आखल्याचे तारे तोडले होते आणि आज ते त्या ठिकाणी सांगायला लागले ही पैसे त्यांना स्वतःचं सांगायला काही काम नाही जी मी केलेली कामं तीच सांगतात त्याच कामावर जातात तिथंच लोकांना दमबाजी करतात इंद त्यांनी या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये या तालुक्याला काय मिळालं ते एकदा त्यांनी खरं सांगायला पाहिजे एक नाया पैसा अर्थसंकल्पातनं ना तालुक्याला आला नाही त्याच्याबद्दल ते एक प्रशब्द बोलत नाहीत मी केलेली जी कामं मंजूर आहेत त्याच्या आता कुठं टेंडर निघतात वर्कआउडर निघतात मग तिथं जायचं अधिकाऱ्याला दम द्यायचा हे काम याला द्या ते काम त्याला द्या पूर्वीच्या काळामध्ये मी एकटाच आमदार होतो आता तालुक्याला आमदारांची संख्या वाढलेली आहे यांची मुलंही आमदार झाली ती तालुक्यात जाऊन ते जम देतात कुठं रस्त्यावर जातात ते हे काम अधिकाऱ्यांना जातात हे काम याला द्या ते, ते काम द्यायला आणि आता जे रेस्ट हाऊस आहे त्याचं त्यांनी ऑफिस केलं सगळे उठलं के की तिथं जाऊन बसायचं तिथंच डब्ल्यू डीचे ऑफिस आहे त्या सगळ्या लोकांना बोलवायचं मी आता नेमका आमदार कोण आहे हा अधिकाऱ्यांना प्रश्न पडलेला आहे इतकी वाईट परिस्थिती आहे आणि उठलं की फक्त माझ्यावर टीका करायची सांगायचं मी बावन हजार मतां निवड अरे आला निवडून निवडणुकीमध्ये एक मताने आला काय आणि लाख मताने आला काय त्याला महत्त्व नसतं तुम्ही निवडून आला आम्ही मान्य केला आमचा पराभव मान्य केला तुम्ही लोकांना ते, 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 ते सा अनेक वेळा कशा करता सांगताय तुम्ही दिलेली आश्वासनं किती पूर्ण केली ते लोकांना सांगा ना तुम्ही त्यावेळेस वारकरी म्हणलं शेतकरी म्हणलं तुम्ही आता निवडणुकीच्यात काय काय फंडे वापरले ते सगळ्या लोकांना माहिती आहे वारकरीनी त्या कालखंडामध्ये मटणाच्या पिशव्यासुद्धा लोकांना गेल्या ना ते काय सांगत नाही या तालुक्यामध्ये निवडून आल्यानंतर करता काय चांगलं काम केलं ते एकदा त्यांनी सांगावं की आळंदी करता एवढा निधी आणला भंडारा करता निधी आणला ते आणलं ते आम्हीच आणलं आहे जी कामं केली ती मीच केलेली कामं आहेत तीच फक्त आता तुम्ही सांगताय तीच पत्रकार परिषद घेताय तिथंच सांगताय याच्या पलीकडं तुम्ही काय केलं ते एकदा लोकांना सांगा वारंवार वारंवार तेवढंच वार आहे मी निवडून आलो मी निवडून आलो अरे आला ना माझ्या त्याच्याबद्दल काहीच बंद नाही मी हे स्वीकारले आहे नव्यानं सॉलोही मला पाराशाही आला होता मी काही म्हटलं नाही मला दोन हजार चौदा साली आला होता निवडणुकीत पडझडी चालू असते ना याचा अर्थ मी राजकारण सोडलं असं नाही तुम्हाला जर लोकांनी संधी दिली तर काम करण्याकरता संधी दिली आहे तुम्ही आज काम करतच नाही तुम्ही फक्त स्वतःच्या कुटुंबाला त्यातनं काय मिळते का आणि म्हणून अख्खं घरदार त्या कामाकरता लागलेले रस्ते अडवायचे हे काम मी करायचं नाही ते काम करायचं नाही काम कॉन्ट्रॅक्टरला दम द्यायचा अधिकाऱ्याला दम द्यायचा याने तालुक्याचा विकास होणार नाही तालुक्याचा विकास ना, करायचा असेल तर नियोजनबद्ध विचारपूर्वक काही गोष्टी कराव्या लागतात दुसऱ्याला दृष्णं देऊन दुसऱ्यावर टीका करून तालुक्याचा विकास मी कोठ्या रुपये तालुक्याच्या विकासाकरता आणले मी काय टीका करत बसलो मी माझं काम करत बसलो तुम्हाला संधी मिळेल तुम्ही काम करा आणि तालुक्याला आजपर्यंत काय दिलं आहे आणि उद्या काय देणार ते एकदा सांगा ना ते राहिलं बाजूला आणि रोज उठले की तुम्ही ते सांगता खेड तालुक्यामध्ये प्रशासकीय बिल्डिंग करण्यासाठी आपण त्याचे आराखडे बनवले सगळ्या विभागांच्या कुणाला किती किती जागा लागते त्याची सगळी माहिती घेतली मग तळमजल्यावर तहसीलदार कार्यालय असो वरच्यामधल्यावर प्रांत कार्यालय असो रेकॉर्ड रूम असावी टी एल आरचं ऑफिस असावं विविध खात्याचे ऑफिस असावे सगळ्यांच्याकरता आपण त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली याही पलीकडं तलाट्यांच्याकरता बसण्याची व्यवस्था सर्कलच्या करता बसण्याची व्यवस्था पोलीस पाटलांच्या करता व्यवस्था परत त्या ठिकाणी जर येणारे अधिकारी असतील तर त्यांच्याकरता दोन सूट त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण कॅन्टीनची सुद्धा व्यवस्था केलेली आहे सगळ्या व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत इतकी सुंदर अशा प्रकारची प्रशासकीय मदत आपण त्या ठिकाणी त्याचे नकाशे केले त्याची मंजुरी घेतली सगळ्या गोष्टी केलेल्या आहे आता त्याला पैसे आहेत आणि अजित पवारांनी ज्यावेळेला त्याचं भूमिपूजन केलं सांगितलं सांगितलंसुद्धा की मी पैसे कमी पडून देणार नाही पण आज कामच सुरू झालेलं नाही तर काम सुरू झालं नाही तर पैसे येणार कुठनं आणि ज्यावेळेला तुमचं काम लांबत जातं त्यावेळेला त्या ठिकाणी आणखीनचा खर्च वाढतो आता हे ही आजच्या बाजारभावाप्रमाणे त्याला लागणारी किंमत आहे उद्या आणखीन ते अशी दोन वर्ष तीन वर्ष जर लांबत गेलं तर त्याची कॉस्ट वाढणार आहे आणि म्हणून त्याच्याकरता चा काम चालू व्हायला पाहिजे होतं त्याचा पाठपुरावा व्हायला पाहिजे ते बाकी काही झालंच नाही जशी जे तशी सगळी कामं आज त्या घाणी पडलेली आहेत फक्त काही ठराविक जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्या हिताच्याकरता काही गोष्टी जमल्या जातात ते कॉन्ट्रॅक्टरसुद्धा आता काही तेच आमदार झाल्यासारखे वागतात लोकांना जे अधिकारी आहेत त्यांच्यावर तशा प्रकारचं आज बोललं जातं चुकीच्या पद्धतीने जी कामं प्रलंबित आहेत ती तशीच राहिलेली आहेत त्याला चालना द्यायची आहे म्हणजे त्याच्यामध्ये आडकाठी निर्माण करणं एवढं जर काम तालुक्याच्या नेतृत्वाने केलं असेल तर मग तालुक्याचं कसं भलं होणार मागची जी काही कामं होती व ती त्याला चालना कशी द्यायची सुद्धा माग चौदा साली सुरेश गोरे निवडून आले एकोणीसला मी निवडून आलो मी काय त्यांची कामं बंद केली नव्हती कुठेही अडचण निर्माण केली नाही त्या कामाला चालना कशी देता येईल आणि असं आहे की काय आपले मालकी हक्क नसते आपण लोकांच्याकरता काम केलेलं असतं शासन त्याला पैसे देत असतं आणि ते काम लोकांच्या उपयोगाचं असेल तर त्याला पुढे चालना आपण दिली पाहिजे आपण टीका करत बसतो मागची उन्हे जवणी काढत बसतो ती कामं बंद कशी करता येतील ते बघत बसतो ह्या ज्या गोष्टी आत्ता ते चालल्या आहेत त्या तालुक्याच्या विकासादृष्टीने अत्यंत मार्ग आहे चाकण ते राक्षेवाडी हा जो रस्ता आहे हा एक कुठल्या कॉन्ट्रॅक्टर तो काय माझा नातेवाईक ना तो माळी समाजाचा आहे आता तिथं काही एक काही विद्वानांनी सांगितलं की ते काम बरोबर होत नाही ते करत तुम्ही हे काम अधिक अधिकाऱ्यांचं आहे ना मी अधिकाऱ्यांना तक्रार करा, करा। हा याचा मुलगा जाऊन स्वतः ते कामं थांबवतो त्याला कुणी दिला अधिकार तिथं जाऊन थांबायचं जा। माझ्यात हिंमत आहे यार तुझ्यात हिंमत आमची हिंमत बघायची का तुला कामं कुठल्याही आमदाराला कामं थांबवायचा असा काही अधिकार नाही तुला अडचण आली तर तू क्वालिटी कंट्रोलला तक्रार कर तुला अडचण आली तू अधिकाऱ्याला तक्रार कर पण ते काम थांबू नाही ना काम चालू केलं पाहिजे मागं पेवर गेले तिथनं मागं पाठवले हो परत पेवर गेले लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं अरे आमचं काम उद्या आम्ही खड्ड्यात न चालतो आहे लोक खड्ड्यात न गेले तरी चालतील पण ते काम आम्हाला मिळालं पाहिजे आमच्या ठेकेदाराला मिळालं आहे याच्याकरता सगळा यांचा वेळ जातो मग जिल्हा परिषद जाऊन बसायचं तिथं प्रेशर टाकायचं आहे डब्ल्यू डीमध्ये जायचं तिथं प्रेशर टाकायचं आणि आपल्याच बघाल बच्चांना कसं काम मिळेल याची ह्या करायचं आहे आणि मग त्यांनी आज माझ्यावरती टीका करतात काय की यांच्या कॉन्ट्रॅक्टर करतात हाई कॉन्ट्रॅक्टर होतं ना यांनी सांगावं की याचा चहासुद्धा मी पिलो आहे का रुपयाचे रुपयाची कामं यांनी याच्या पु केलेली आहेत त्यांनी सांगावं की बाबा दिलीप मुजींनी माझ्याकडनं चार रुपये घेतले आहेत माझा चहा पिला आहे तुम्हाला मला काय अधिकार येतो आपला अख्खा आयुष्य कॉन्ट्रॅक्टर म्हणून गेले पंचवीस तीस वर्षी कॉन्ट्रॅक्टर म्हणूनच काम करतात फक्त स्वतःच्या नावावर कधी काम करण्याची हिंमत यांच्यामध्ये नव्हती किंवा नाही म्हणून दुसऱ्याच्या नावावर कामं केली दुसऱ्याचे बळी दिले यांनी हिंमत होती स्वतःच्या नावावर काम, काम करायची आता सुद्धा तेच चाललेलं आहे कामं दुसऱ्याच्याच नावावर हे करतात मग आता हेच काम मंजूर करणार हेच कॉन्ट्रॅक्टर आणि हे त्या कामाला पूर्वी जिल्हा परिषद असताना तेच केलं त्यांनी तीन तीन लाखावाची कामं घ्यायची यांच्याच बगल बच्च्या नावावरती कामं करायची ग्रामपंचायत नावावर कामं करायची कामं यांनीच करायची किती करायची काही नाही अधिकारी यानाच्या अनेक चुकीची कामं त्यांनी केली आणि त्यावेळा अधिकाऱ्यांनी जम्बूकर नावाचा जय आहे त्यांनी सगळ्या प्रकारचं सहकार्य त्यांना केलं मी त्याची चौकशी लावलेली आहे ही जी चुकीची कामं त्यांनी केलेली आहेत त्याची बिलं कुठ्या पद्धतीने नाही काम एका ठिकाणी केलं ब्रेल दुसऱ्या ठिकाणी काढलं आहे हे केलेलं नाही का मग आपण दुसऱ्याकडे फोटच्या वेळेस दाखवतो तो चार फोटं आपल्याकडे आहेत तेव्हा या तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं राजकारण चाललेलं आहे टीका करून या तालुक्याचे प्रश्न सुटणार नाहीत आणि माझी जनतेला या निमित्तानं विनंती राहणार आहे की ठीक आहे ना त्या माझ्यावर त्यात मी तीन वेळा आमदार झालो पहिल्यांदा आमदार झाले त्यांचं आखमागचं चरित्र तपासून बघा ना कोण होते काय झाले ठीक आहे तुम्ही निवडणुकीमध्ये लोकांनी तुम्हाला कौल दिला आम्हाला मान्य आहे पण याचा अर्थ असा आहे की आमचं काहीच कर्तृत्व नाही का आम्ही काहीच केलं नाही का या ता तालुक्यामध्ये आणि काही करू शकत नाही का आज महायुतीची सत्ता राज्यामध्ये आहे अजित पवार पालकमंत्री आहेत आणि असं तर काही नाही का आम्ही आमचा पक्ष आम्हाला वाऱ्यावर हो सोडून देईल आज आम्हीही लोकांची कामं करतो लोकांचे, काम लोकांचे प्रश्न सोडवतो जरी निवडणुकीमध्ये पराजय झालतो रोज मी लोकांचे प्रश्न सोडवून घरी बसलेलो असतो अनेकांचे प्रश्न सोडवतो अधिकारी ते प्रश्न सोडवतो अजित पवार सोडवतात त्यामुळे की आता आमचं सगळं संपलं नाही यांचं सगळं सुरू झालं आहे असं काही अजिबात समजायची काही गरज नाही आणि आम्ही संघर्षापासून नेहमी दूर राहिले तुम्हाला असं नाही मिळेल तुम्ही तुमचं काम करा तुम्हाला असं सारखं सारखं तुम्ही तेच करायला लागला तर संघर्षाची सुद्धा आमची तयारी आहे पण संघर्षामधनं वाद निर्माण होतात चुकीच्या गोष्टी निर्माण होतात पण तो टाळण्याचा प्रयत्न आम्ही केला आत्तापर्यंत पण ते कायमच तसं राहील असं अजिबात नाही खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी विश्वास हीच परंपरा सोनेसांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वापगावकर लक्ष्मी ज्वेलस प्रोप्रा परेश शेठ वापगावकर बाजारपेठ पेशी शेजारी राजकुरुनगर नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ